नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे सध्या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाबाबत वेगवेगळ्या समाजाचे वेगवेगळे मोर्चे आंदोलने होत आहे. त्यातच या आंदोलना मोर्चामध्ये काही लोकांनी बॅनर पोस्टर हातामध्ये धरले आणि ते सोशल मीडियावरती व्हायरल झाले आणि त्यानंतर जे आहे त्याबाबत अनेक लोक व्यक्त झाले, अनेक जणांनी त्यावरती रील्स बनविल्या, अनेक जणांनी आपली मतं त्यावरती व्यक्त केली. परंतु त्यानंतर जे आहे काही लोकांना ही गोष्ट समजली नाही किंवा काही लोकांनी जे आहे ज्या I T सेलच्या असतात त्यांना दोन जातींमध्ये जे आहे काहीतरी दरी निर्माण करायची असतात, ते त्या ज्या लोकांनी चांगल्या व्हिडिओ पोस्ट वगैरे लिहिल्यात किंवा चांगल्या रील्स लिहिल्यात त्यांच्यासाठी व त्यांच्या पोस्टवरती जाऊन वाईट साईट कमेंट करत असतात. तर मित्रांनो, सध्या झालंय काय नेमकं आपण ते पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. सर्वात अगोदर स्क्रीनवरती तुम्ही हा फोटो पहा. मित्रांनो, हा फोटो बऱ्याचशा ठिकाणी तुम्हाला दिसला असेल. या फोटोमध्ये एक तरुण आहे, त्याने भगव्या कलरचा रुमाल टाकलेला आहे आणि त्याच्या हातामध्ये पोस्टर त्या ठिकाणी दाखविण्यात आलेला आहे आणि त्या पोस्टरवरती लिहिण्यात आलेलं आहे, आरक्षण हे फक्त आम्हाला शिक्षणासाठी पाहिजे, आमची बरोबरी करायला तुमच्या सात पिढ्या जातील. आणि याबाबत जे आहे बौद्ध समाजाच्या खूप साऱ्या लोकांनी किंवा इतर समाजाचे देखील ज्यांना संविधान समजतं, ज्यांना कायदा कानून या गोष्टी समजतात, त्यांना सर्व गोष्टी समजतात, त्यांना थोडंफार वाचन असतं, अशा सर्वच लोकांनी याबाबत व्यक्त आपले विचार व्यक्त केले. जे आहे मित्रांनो, एक वैभव छाया नावाचं फेसबुक अकाउंट आहे, एक युजर आहेत आणि त्यांचं यूट्यूब चॅनल देखील आहे आणि ते नेहमी जे आहे कुठल्याही समाजाबद्दल काही घटना घडलेली असेल किंवा कुठलीही सामाजिक घटना असेल त्यावरती अतिशय सुंदर आणि प्रखर असं मत मांडतात आणि त्यांच्यापर्यंत ही पोस्ट पोहोचल्यानंतर त्यांनी देखील यावरती आपलं मत व्यक्त केलं. ते सर्वात अगोदर फेसबुकवरती पोस्ट लिहितात. ते लिहितात की आमची बरोबरी करायला सात पिढ्या लागतील असं वाक्य मनात असणं, अशी मानसिकता मनात असणं आणि तसंच वागणं हेच मुख्य कारण राहिलं अपयश होण्यामागचं. अशी मानसिकता असणारे एक दोनच असतील, पण जर त्याला विरोध होत नसेल किंवा त्याचे पोस्टर जाहीरपणे नाचवले जात असतील तर मात्र त्या मानसिकते मानसिकतेला सगळ्यांचेच मूक समर्थन आहे असे समज समजावे का? कारण मागास जातींच्या आरक्षणाचा लाभ घेण्याआधी सामाजिक न्यायाचा लढा लढलेला आहे, सामाजिक न्यायाचं तत्त्व अंगीकारलेलं आहे, स्त्री पुरुष समानता, आंतरजातीय विवाहाचं सूत्र देखील स्वीकारलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समता प्रत्येक पातळीवरती स्वीकारली आहे आणि ती प्रोसेस आजही चालू आहे. विचार करा. असो, त्यांनी ही पोस्ट लिहिली, अतिशय सुंदर पोस्ट होती. यामध्ये त्यांनी स्वतःचं मत व्यक्त केलं, त्यांनी संपूर्ण गोष्टी यामध्ये समजून सांगितल्या. परंतु या ठिकाणी येतो ट्विस्ट. काही जातीवादी लोकांपर्यंत ही पोस्ट पोहोचते आणि त्यानंतर ते या पोस्टवरती व्यक्त व्हायला सुरुवात करतात. बरं, त्यांनी आपली मतं मांडली तर त्यावरती कुठल्याही प्रकारचा आक्षेप घेतला जाणार नाही. काही जातीवादी लोक या पोस्टवरती थेट शिव्या लिहितात आणि शिव्या फक्त त्यांनाच नाही लिहित तर त्यांच्या आई वडील सर्वांना शिव्या देतात. आणि यावरती जे आहे वैभव छाया हे जे आहेत त्या ठिकाणी त्यांना रिप्लाय देतात, त्यांना समजावून सांगतात, त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करतात, परंतु ते समजून घेत नाही. त्यानंतर त्यांना एक गोष्ट लक्षात येते की ही जी पोस्ट आहे यावरती जे शिव्या देणारे आहेत ही कुठल्या एका जाती धर्माचं बॅनर घेऊन नाचणारे लोक नाहीत, तर या ठिकाणी जे ही पोस्टवरती कमेंट जी करतोय आणि तो मुजोरपणा करतोय यावरनं हा कुठल्या ना कुठल्या पक्षाचा किंवा I T सेलचा माणूस असणार हे त्यांना लक्षात येतं. आणि त्यानंतर थेट ते कुठलाही विचार करत नाही आणि त्या व्यक्तीवरती ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करतात. म्हणजे या ठिकाणी आपल्याला गोष्ट कळते की आजही आपल्याला असे लोक पाहायला मिळतात की ज्यांच्या मनामध्ये जातीबद्दल किती द्वेष आहे किंवा आजही त्यांच्या मनात किती जातीवाद आहे आणि त्यामुळे त्या व्यक्तीवरती ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. असा व्हिडिओ त्यांनी स्वतःच्या यूट्यूब चॅनलवरती देखील टाकलेला आहे. जर तुम्हाला तो व्हिडिओ पाहायचा असेल तर खाली कॉमेंट बॉक्समध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये त्यांच्या व्हिडिओची लिंक तुम्हाला मिळेल, त्या ठिकाणी जाऊन तो पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद.